नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भाजपाला झारखंड आणि महाराष्ट्रात राजकीय गैरप्रकार करायचा आहे, म्हणूनच त्या या दोन राज्यातील विधानसभेसाठी निवडणुका लांबवण्यात आल्या, असा आरोप ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी केला आहे. तर आज पत्रकारांशी बोलताना ते म्हणाले, तुम्ही झारखंडमध्ये येणाऱ्या बातम्या पाहिल्या असतील, ते हेमंत सोरेन यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न करत आहेत. ते झारखंडच्या आमदाराची शिकार करण्याचा प्रयत्न करत आहेत. झारखंडमध्ये निवडणुका जाहीर झाल्या असत्या तर राज्यात निवडणुका आचारसंहिता जाहीर झाली असती. अशा गोष्टी घडल्या असत्या तर महाराष्ट्रातही त्यांना या दोन तिघांना महाराष्ट्र आणि दोन उपमुख्यमंत्रीसुद्धा मिळाले असते. एकीकडे ते एक राष्ट्र तर एका निवडणुकीबद्दल बोलतात, तर दुसरीकडे ते एकाच वेळी चार राज्यामध्ये एकत्र निवडणुका घेऊ शकत नाही, असेही ते पुढे म्हणाले. तर मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर करणे जनमतावर निश्चित निर्माण होत असते. तर उद्धव ठाकरेंच्या उद्देशाने बोलले की मुख्यमंत्री पदाचा उमेदवार म्हणून कोणाला उमेदवारी करा, आम्ही त्यांना पाठिंबा देऊ. आणि राहुल गांधी वेळेस पंतप्रधानही झाले असते तर तुम्ही इंडिया आघाडीने लोकसभा निवडणुकीत आणखी 25 ते जागा जिंकल्या असत्या, असे राऊतांनी रविवारी सांगितले. जास्त आमदार निवडून आणणाऱ्या पक्षाला मुख्यमंत्री मिळावे, मुख्यमंत्री पद मिळावे, याला उद्धव ठाकरेंचा पाठिंबा आहे, त्यांनी ते आधीच सांगितले होते. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.